पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Jammu Kashmir येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी या नागरिकांना दुर्दैवाने आपला जीव गमवावा लागला. त्यांचे पार्थिव डोंबिवलीतील भागकशाळा मैदान येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पार्थिवांचे अंतिम दर्शन घेऊन सर्व पीडित कुटुंबियांचे सांत्वन करत त्यांना आधार दिला.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है।
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है। भारत माता की, भारत माता की।